धर्मादाय आयुक्तांच्या हातात मोठी ताकद आहे. धर्मादाय आयुक्तांकडे हॉस्पिटल येतात, हॉस्पिटलमध्ये 20% जागा फ्री द्यावं लागतं, हा कायदा आहे. धर्मादायक आयुक्तांनी हा कायदा नक्कीच वापरला पाहिजे. कोविडनंतर लोकांना लक्षात आले की आरोग्य सुविधा महत्त्वाचं आहे, त्यामुळे सर्व सुविधा आता वाढलेल्या आहेत. आजारी पडू नये म्हणून काळजी, आजारी पडल्यानंतर काळजी, आजारपण संपल्यानंतर काळजी ही महत्त्वाची मुद्दे आहेत. आरोग्य सेवेसारखं पुण्य कुठलंही नाही, यावर आपण काम केलं पाहिजे, असे प्रतिपादन उच्च तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. मिरजेतील श्री अंबाबाई तालीम संस्थेमध्ये धर्मादाय सह आयुक्त कार्यालय कोल्हापूर व धर्मादाय उपायुक्त कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत महाआरोग्य शिबिर 2025 घेण्यात आले. त्याच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, धर्मादाय सहाय्यक आयुक्त कोल्हापूर श्रीमती निवेदिता पवार, धर्मादाय उपायुक्त सांगलीचे डॉक्टर मनीष पवार तसेच धर्मादाय आयुक्त कार्यालयातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. नामदार चंद्रकांतदादा पाटील बोलताना म्हणाले, चांगल्या आरोग्यासाठी आता गावोगावी योगासन, मेडिटेशन याकडे जावं लागेल. खाण्यापिण्याच्या सवयी बदलणं गरजेचं आहे. लहान मुलांना फास्ट फूड देणं बंद करा. ज्वारीचं, बाजरी, नाचणीचं फूड द्या. धर्मादाय आयुक्तांनी सर्व्हे करून किती धर्मादाय हॉस्पिटल आहेत याची माहिती घ्या. आरोग्य सेवेतून माणसांचे आयुष्य वाढवणार आहोत. शिबिर होतात, आजार डिटेक्ट होता, पुढे काय याचाही विचार केला पाहिजे. धर्मादाय सहआयुक्त कार्यालय कोल्हापूर व धर्मादाय उपायुक्त कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. हे सामाजिक काम या विभागाकडून होत आहे, हे विशेष बाब आहे.
नीट कागदावर उतरलं की तुम्ही अपील करा लोकांना की तुम्हाला काही कंप्लेंट आहे तर माझ्याकडे या. तर असं खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य सेवा करण्यातून आपण माणसांची आयुष्य वाढवणार आहोत आणि माणसांचा दुवा घेणार आहोत. मी 14 ते 19ला केलेला एक आणखी प्रयोग सांगून माझं बोलून संपवेन, जे आजच्या शिबिराशी जोडलं की शिबिरं होतात, आजार डिटेक्ट होतो, पुढे काय करायचं, तर पुढे काय करायचं याचा फॉलोअप जो असतो त्याची पण दक्षता लावायला पाहिजे. 14 ते 19 आम्ही जिल्ह्यातल्या जवळजवळ 1.5 लाख लहान मुलांचं त्यांच्या त्यांच्या गावात जाऊन मेडिकल चेकअप केल्यानंतर 500 मुलं अशी आयडेंटिफाय झाली की ज्यांना ह्या लहान वयामध्ये हार्टचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा वॉल खराब आहे, कोणाचं छिद्र पडलेलं आहे. आम्ही मुंबईमध्ये दक्षिणेतल्या एका ट्रस्टचं पुन्हा एकदा हॉस्पिटल एरियामध्ये महालक्ष्मी नावाचं हॉस्पिटल आहे, जे फक्त लहान मुलांचं आहे. बिफोर 18 वाल्यांनाच तिथे ॲडमिट होत आहेत. त्यांच्याशी टायअप केला, ते म्हणाले की सारे ऑपरेशन फोकट करेंगे, आप लाने की व्यवस्था करो. 500 मुलांना या खासदार, 500 मुलांना मी गेल्यानंतर आता कार्यक्रम कंटिन्यू राहील, कारण खासदार आले, 500 मुलांना आम्ही फेज वाईज मुंबईमध्ये नेलं आणि मुंबईमध्ये नेऊन त्या सगळ्यांची ऑपरेशन्स केली. आम्ही 2 बसेस भरून निघायचो, त्यांचे आई वडील आणि मुलं. त्या हॉस्पिटलमध्ये राहण्याची व्यवस्था आहे, ते राहण्याची व्यवस्था करायचे आणि ऑपरेशन्स करून मुलं परत यायची. 500 मध्ये फक्त 2 मुलं दगावली, 498 मुलं ओके झाली. नंतर आम्ही एक मोठा कार्यक्रम केला की आता सगळ्या 498 जणांनी आपल्या आई वडिलांसहित अंबाबाईच्या दर्शनाला जायचं आणि अंबाबाईची ओटी भरायची की माते तुझ्यामुळे मी वाचलो. आणि फक्त ते 498 पोरं त्यांच्या आई वडील अंबाबाईच्या देवळात गेलो. पुन्हा एकदा या अतिशय माणुसकीला धरून असणाऱ्या सध्याच्या काळामध्ये प्रचंड मोठी आवश्यकता असणाऱ्या या उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी अभिनंदन करतो. आताच खासदार साहेब असल्यामुळे कार्यक्रम पुढे कंटिन्यू करा.
दादा, जागेचा विषय.
मी मात्र लगेच सांगतो, हे फक्त असे कॅमेरे बघून राहिलं, हे राहिलं, हे राहिलं. तर मी मात्र कार्यक्रमाला मला खाली सोडायला येऊ नका. मला एकूण 24 जण कमरेला रिव्हॉल्वर असणारे असतात, ते मला सुरक्षित नेतील. कार्यक्रम डिस्टर्ब करू नका, इथेच बसा. मी.
दादा, हे खरं आहे. अंबाबाई तालीम संस्था त्याचं ब्रीद वाक्यच असं आहे, देही आरोग्य नांदते भाग्य नाही या परते. तुम्ही आरोग्य संपन्न असाल तर तुम्हाला पुढची काहीच काळजी नाही, तुमचं भाग्य तुमच्या जवळच राहतं. आणि तुम्ही मस्त IPS झाला, IAS झाला, चांगलं मोठं न्यायाधीश जरी झाला तरी तुमचं आरोग्य तुमच्या ताब्यात नसेल तर तुमची मानसिक अवस्थाच चांगली नसते. मग काय काय वेळेला तुमचे निर्णय सुद्धा चुकीचे होत असतात, न्यायसंस्थेचे असतील, जिल्हाधिकाऱ्यांचे असतील, IPS अधिकाऱ्यांचे असतील. तब्येत चांगली पाहिजे तुमची. म्हणून हे अंबाबाई तालीम संस्थेचं ब्रीद वाक्यच आहे. आणि महाआरोग्य शिबिर त्यावेळेला धर्मादाय कार्यालयाची सगळ्यांनी सांगितले की आपण शिबिर इथं घेऊया. अतिशय आनंद झाला. अजून सुद्धा या शैक्षणिक संस्थेची सगळ्या शाखा आम्ही चालवतो, परंतु विद्यार्थ्यांना ग्राउंड ठेवलेलं आहे की विद्यार्थ्यांना तुम्ही आवर्जून क्रीडांगणावर पाठवा, कारण सध्या हे मोबाईलचं जे साम्राज्य आलेलं आहे, विज्ञान युग आहे. आता हे <clears throat> वास्तविक हे आमचं आरोग्य संस्था यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी अष्टांग योग सिद्धी अहिंसा सत्य अस्तेय अपरिग्रह ब्रह्मचर्य शौच संतोष स्वाध्याय हे सगळं आमच्या अंबाबाई तालीम संस्थेत आमच्या कानात नाही डोक्यात सगळं भरलेलं आहे आता ते. परंतु हे असताना सुद्धा स्पर्धेच्या युगामध्ये आपण विज्ञानाकडे पण गेलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण यामध्ये उतरलो. परंतु हे मूळ जे क्रीडा आणि आरोग्य आहे हे संस्था अजून विसरत नाही आणि तुम्ही सुद्धा विसरता कामा नये. वास्तविक महाआरोग्य शिबिर.
आजचं हे महाआरोग्य शिबिर हे कोल्हापूर कार्यालय, चॅरिटी कार्यालय तसेच सांगली कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही केलेलं आहे. याची संकल्पना धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई श्री कलोते साहेब यांनी केलेली आहे आणि ह्या मोफत शिबिरा थ्रू जनतेला आम्ही ज्या सुविधा देणार आहोत त्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही मी विनंती करते. इतका पाऊस असताना सुद्धा आज इथे भरपूर लोकांची उपस्थिती असल्यामुळे मी त्यांचे आभार मानते. आयोजकांनी आम्ही विनंती केल्यानंतर लगेच ह्या शिबिरासाठी होकार दिला. तसेच चंद्रकांतदादा पाटील आणि आपले खासदार इथे हजर राहिले आणि त्यांनी त्यांच्या उपस्थितीत लोकांना आवाहन केलं की ह्या सुविधांचा त्यांनी फायदा घ्यावा आरोग्य शिबिराचा, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. हे शिबिर 2 वाजेपर्यंत चालणार आहे आणि ह्या शिबिरात नमो नेत्र अभियानाचा सुद्धा माध्यमातून त्यांचे डोळे तपासणे किंवा त्या डोळ्यांबद्दल जे काही विकार असतील त्याचे इलाज केला जाईल. आणि ह्याला नुसतं म्हणजे आजचाच दिवस नाही तर ह्या जे काही जर आढळलं कोणाच्या रिपोर्टमध्ये तर त्याला फॉलोअप म्हणून पण ह्या धर्मादाय रुग्णालय त्यांना मदत करणार आहे. त्यामुळे लोकांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करते.